हॅलो, नमस्कार एव्हरीवन, कसे आहात? मस्त आहात ना? तर आज ना मी सुरुवातच म्हणजे असं व्हॉईस ओव्हरनेच करते, कारण थर्टी फर्स्ट आहे, तर बाहेर ना सगळी गाणी वगैरे चालू आहेत, खूप आवाज होता, तर त्यामुळे म्हटलं की चला फक्त आपण ब्लॉग शूट करूया, मग नंतर व्हॉईस ओव्हर करता येईल. तर आता ना संध्याकाळचा वेळ आहे, पण तरीसुद्धा मी कॉफी बनवायला घेतलेली आहे, कारण सकाळपासून आज क्लास वगैरे होता, त्याच्यामध्ये घरी आल्यानंतर ना थोडं टायर्ड फील झालं, थोडासा रेस्ट केला आणि आता म्हटलं की फ्रेश होण्याच्या आधी ना मस्त एकदम कॉफी वगैरे घेऊया. तर आज थर्टी फर्स्ट असून मी क्लास चालू ठेवलेले आहेत आणि उद्या फर्स्ट जॅन आहे, न्यू इयर आहे, तरीसुद्धा मी क्लास चालूच ठेवणार आहे. कारण माझं म्हणणं असं असतं की पहिला दिवस जो असतो तो चांगल्या सुरुवातीने करायचा, मग मुलांना सुट्टी का द्यायची, यासाठी मी इयर एंड आणि बिगिनिंग दोन्हीसुद्धा मी क्लास चालू ठेवलेले आहेत. आणि ते गरमागरम अशी कॉफी मस्त झालेली आहे, त्याच्यामध्ये मी कॉफी पावडर आणि साखर डायरेक्ट घालते आणि दूध गरम करून टाकलं की कॉफी इन्स्टंट रेडी होते. आणि आता त्याच्याबरोबर खायला म्हटलं काहीतरी हवं, मला चहा किंवा कॉफी काही असलं ना की थोडं तरी डोबून खायला हवं असतं, तर म्हणून एक टोस्ट घेतला आणि टोस्टबरोबर आता पटापट मी खाऊन घेईन, कारण ना याच्यानंतर थोडंसं काम पण आहे करायचं. आणि आता निवांत बसून खाणार ना त्यावेळेला म्हटलं की टी व्ही लावूया थोडा, आणि टी व्हीमधले कार्यक्रम जे असतात ना ते मी लावून ठेवते आणि नंतर पाहत पाहत माझं काम चालू असतं. काही वेळेला फक्त मी ऐकत असते, आतमध्ये माझं काम चालू असतं किचनमध्ये आणि मी इथे फक्त ऐकत असते. पण एक असं वाटतं की कोणतरी कंपेनियन आहे आपल्यासोबत, कारण नम्रता किंवा दर्शन नसेल घरी तर त्यावेळेला मी आपलं टी व्ही लावून ऐकत ऐकत आपलं करत असते. आणि आपले ना शिर्डीचे आणि शनी शिंगणापूरचे, त्यानंतर कोळपे गावातले जे ब्लॉग्स मी घातले होते खूप सगळ्यांना आवडलेलं आहे. छान वाटलं मला की चला ब्लॉग सगळ्यांना आवडला. तर आता ना मी निघत आहे, इस्त्रीचे कपडे द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मला येऊन ना तयारी करायची आहे, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये आज थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन होणार आहे. आणि मुलांनी इतका उत्साहाने छान सगळं डेकोरेशन केलेलं होतं, तर मी पाहत थांबले की म्हटलं अरे वा मस्त. कारण की मी संध्याकाळी जेव्हा सहा वाजता क्लासहून घरी चाललेली ना तेव्हा काहीही नव्हतं आणि आता एक दीड तासामध्ये एवढं छान डेकोरेशन रेडी झालेलं होतं, ते पाहून छान वाटलं. मुलांचा उत्साह ना याच्यात दिसून येतो. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये नेहमी काही असेल तर मुलं छानपैकी सगळं डेकोरेट करतात आणि इनिशिएटिव्ह घेऊन ना पुढे पुढे सगळं करतात. म्हणजे आम्हाला काहीच करावं लागत नाही, आम्ही मस्त येतो, एन्जॉय करतो. तर इथे आता त्यांनी लाईटिंग वगैरे पण लावलेले आहेत, भरपूर फुगे लावले, मस्त बॅनर लावलेला आहे ज्याच्यामध्ये टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हचं स्वागत करण्यासाठी सगळं लिहिलेलं आहे. सो चला आता मी घरी आले आणि घरी आल्यानंतर लगेच तयारीलाच घेतलं, कारण स्वयंपाक वगैरे काही मी असं जास्त आज जे होतं ना त्याच्यावरच सोडलेलं आहे, कारण संध्याकाळी खाली ना काय ना काय नाश्त्यासाठी असणार आहे, मग तेवढं खाल्लं तरीसुद्धा भरपूर होतं. तर आता इथे पाहू शकता मी ना आज थोडीशी हेअरस्टाईल म्हणजे चेंज केलेली आहे, नेहमी वन साईड असते, तर आज मी मधून जरा स्टाईल केली. आणि तिथून मी आणि इथे मंदा आम्ही आलेलो आहोत आमच्या मैत्रिणीच्या घरी, म्हणजे ती तिथेच राहते आमच्याच बिल्डिंगमध्ये आणि तिने छान पाणीपुरी बनवलेली होती. तर आम्ही दोघींनी मिळून सुद्धा मस्त पाणीपुरी एन्जॉय केली आणि खरंच खूप छान आणि मस्त आहे. आणि तिला ना असं सगळं करणं खूप आवडतं बिल्डिंगमध्ये सुद्धा बिर्याणी वगैरे असते ना ज्यावेळेला बनवायची, तर त्यावेळेला तीच बनवते. तिला जेवण वगैरे करणं खूप जास्त आवडतं. तर मस्त पाणीपुरी खाऊन आम्ही आता इथे आलेलो आहोत. आणि पहा, मुलांनी फोटोज काढण्यासाठी ना छान असं हे एक फ्रेम बनवलेलं, म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हचं welcome करण्यासाठी. तर सगळ्यांना उत्सुकता होती की आपण ते एक वेळा हातात घ्यावं आणि त्याच्यातून फोटो काढावे. तर इथे पाहू शकता सरस्वती, त्याच्यानंतर अपर्णा वगैरे सगळे आलेले आहेत आणि छान वाटतं. आणि अपर्णाच्या ओटी भरणीचा म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणींनी मिळून केलेला जो व्लॉग होता, म्हणजे ओटी भरणी होती, तो व्लॉग तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर नक्की पहा. आणि अपर्णाची डिलिव्हरी आता लवकरच आहे, तर मी तुम्हाला नक्की सांगेन की तिला कोणतं अपत्य झालेलं आहे ते बॉय ऑर गर्ल, ते आपण लगेच आपल्याला लवकरच कळेल. तर त्यानंतर इथे ना आपला गेम चालू आहे. तर बलून जो आहे ना हवेमध्ये उडवत राहायचा आणि पिरॅमिड बनवायचा आहे. खाली तीन, दोन आणि एक. आणि खूप छानपैकी मी केला, म्हणजे सगळ्यात सुरुवात मीच केलेली आणि पटापट पटापट छानपैकी लावून पण घेतले. आणि माझ्यानंतर मग सीमा होती आणि या साईडला ऑपोजिट टीममध्ये ना मंदा पण होती. खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी. खेळणं एकच इम्पॉर्टंट असतं, त्याच्यामध्ये हार जीत काय बघायचं नसतं. पण खरंच एवढा गेम भारी होता ना हा, खूप मजा आली. कारण खाली कोणाचं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, सगळे ना बलूनकडेच पाहत होते, म्हणजे तो खाली टच व्हायला नको, नाहीतर मग रिस्टार्ट करायचं होतं. तर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्तपैकी केला आणि आमच्या गे टीमचं नाव ए टीम होता ना, तर ए टीम जिंकली. आणि मस्तपैकी ए टीमला ना इथे गिफ्ट म्हणून चॉकलेट्स वगैरे पण दिले. आणि पहा आता इथे खूप छान असं ना साधना पण करते, हवेमध्ये उडवते, पण दोन हात अलाउड नव्हते, पण देताना आपण दुसऱ्या हाताने करू शकतो, परत मग त्याला रिस्टार्ट करायचं असं होतं. तर शेवटी ना चौघींनी, म्हणजे एका टीममध्ये चार चार जणी होतो आम्ही, तर चौघींनी खूप छानपैकी परफॉर्मन्स केला आणि आम्ही जिंकलो. आणि इथे आता दर्शनसुद्धा आलेलं आहे, कारण दर्शनचं काम चालू होतं ना, त्यामुळे त्याला वेळ नव्हता. तर ते झाल्यानंतर आता संगीत खुर्ची. आणि संगीत खुर्ची सुरुवातीला विचार केलेला की खेळणार नाही, कारण का ना चालून चालून पाय दुखतात. पण नंतर मग आता वातावरण असं असतं ना की नाही म्हणून चालत नाही, मग मी सुद्धा खेळण्यामध्ये पार्टिसिपेट केला आणि खूप मस्तपैकी एन्जॉय करत करत ना संगीत खुर्ची खेळली. आणि लास्ट थर्डपर्यंत मी संगीत खुर्चीमध्ये पुढे गेली. समाधान झालं. जिंकणं हारणं तर होत असतं, पण फक्त ना एक आनंद घ्यायचा असतो, सगळ्यांबरोबर पार्टिसिपेट करायचं असतं. या निमित्ताने आपण जेव्हा खेळतो ना, तर त्या खेळण्याचा, त्या गेमचा ना एक आनंदच वेगळा असतो. आणि सगळे आपलेच आहेत, सगळे बिल्डिंगमधलेच होते, त्यामुळे ना आम्ही खूप मस्त एकदम एन्जॉय करत करतच इथे संगीत खुर्ची खेळली. आणि दरवर्षी आमच्या इथे पूजेच्या आधी ना संगीत खुर्ची असते आणि जी संगीत खुर्चीमध्ये फर्स्ट येतात किंवा रनरअप असतात त्यांना मग पारितोषिक वगैरे पण दिला जातो.
तर आता लास्ट राऊंड राहिलेला आहे, म्हणजे सेकंड लास्ट राऊंड. त्यात मी आहे, प्रीती आहे आणि घेवडेकर वहिनी आहेत. तर हो, आणि ही पण आहे, वृंदा पण आहे. तर तिथे आता चेअर जेव्हा जवळ येते ना, तर असं वाटतं चेअरच्या पुढे जाऊच नये, कारण जर गाणं थांबलं की मग आपल्याला पळत यावं लागेल. सो माझं थोडं चाललेलं असं की आपण चेअरच्या पुढे थोडा वेळ कसाही होऊन स्पेंड करूया. तर दोघींनी खूप एन्जॉय केला आम्ही, मी आणि प्रीतीने. सो अशा प्रकारे आमची संगीत खुर्चीसुद्धा झाली. आणि त्यानंतर मग मुलांचे ना असं गाण्या लावल्यानंतर डान्स वगैरे चालू होते. मुलांनी खूप डान्स एन्जॉय केला. इवन दर्शनने सुद्धा त्यावेळेला थोडा डान्स वगैरे केला मस्त. आणि नम्रता आज नव्हती, कारण नम्रता ना आज गेलेली आहे गेटवे ऑफ इंडियाला. तर फ्रेंडसोबत ती तिथलं म्हणजे खूप रोषणाई केलेली असते, तर ते पाहण्यासाठी ती गेलेली. तर त्यामुळे नम्रताने हे मिस केलं. पण दरवर्षी ती आणि मी आम्ही दोघे मिळून खूप एन्जॉय करतो. तर हे पहा, सगळ्या जणी आलेल्या आहेत आणि छान तयार होऊन सगळे आलेले आहेत. तर थर्टी फर्स्टला तर बाय बाय करायचंच आहे, पण फर्स्ट जॅन जे नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, तर त्याचं welcome मनापासून करायचं होतं. आणि शेवटचे काउंटडाऊन झाले आणि आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे फर्स्ट जॅन. आणि नवीन वर्षामध्ये आम्ही मस्त केक आणि समोसे सगळ्यांनी एन्जॉय केले. मस्त गरमागरम समोसा होता, तेवढा खाऊन झाल्यानंतर मग काय आता जेवायची भूक लागणारच नाही. तर इथे पहा, सगळी छोटी मोठी मुलं आमची एवढी छान नाचत होती आणि ते सगळं कॅप्चर करायला ना मला खूप आवडतं, कारण ना मुलं जे आहेत त्यांच्या ह्या आठवणी असतात. तर मी सगळे कॅप्चर करून घेते आणि नंतर मग मी त्यांना ते ते पाठवते आणि त्यांना पण पाहून बरं वाटतं की चला आपलं पण कोणीतरी शूट करत आहेत. पण मुलं एवढी धमाल डान्स करत होती ना, आणि गाणी पण मस्त मस्त लागलेली.
Happy new year.
Happy new year सगळ्यांना, हॅपी न्यू इयर. आता न्यू इयर बॅनर लावलेला आहे ना, मस्त एकदम सजावट केलेली आहे. तिकडे आम्ही सगळ्यांनी फोटोज काढले, खूप एन्जॉय केला आणि त्यानंतर मुलांनी सुद्धा फोटोज काढले. सो चला फ्रेंड्स, आजचा हा व्लॉग जो न्यू इयरचा आहे, थर्टी फर्स्टला बाय बाय केलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट केलेला आहे ते सांगा. आणि येणारा व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.